नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आपण आज मेथीचे थेपले करणार आहोत, तर त्याच्यासाठी मेथी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ती शिजवून घेऊयात. कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात. हा हिरव्या मिरचीचा ठेचा आपण टाकून घेणार आहोत, तर त्याच्यासाठी मी हिरवी मिरची, लसूण आणि जिरी हे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. हे आता आपण कढईत टाकून घेऊयात. 2 टेबलस्पून मिरचीचा ठेचा टाकून घेत आहे. याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊ. 3 टीस्पून मीठ टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये धुतलेली जी मेथी आहे ना, ती आपण याच्यात टाकून घेऊयात. मंद गॅसवरती मेथीची भाजी शिजवून घेऊया. भाजी छान शिजलेली आहे आणि ती आता गार पण झालेली आहे. भाजी आपण ताटात काढून घेऊ. गव्हाचं पीठ टाकून घेऊया. 2 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ टाकल्यामुळं थेपले जरा क्रिस्पी होतात आणि बेसन पीठ टाकल्यामुळं जरा थेपले मऊ पण होतात. मऊ आता भाजी शिजवताना आपण तिखट आणि मीठ त्याच्यात टाकलेलं आहे. आता फक्त जे पीठ टाकले तेवढ्याच मापाने आपण मीठ टाकून घेणार आहोत. 3 टीस्पून मीठ टाकून घेतलेलं आहे. हळद अर्धा टीस्पून, लाल तिखट 4 टीस्पून टाकून घेतलेले आहे. तीळ अर्धी वाटी टाकून घेतलेले आहे.
तेल 2 पळी टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण हे सर्व याच्यात मिक्स करून घेऊयात. भाजी शिजवली त्याच्यातच पीठ टाकून गोळा बनवून घ्यायचा. आता अगदी थोडंसं पाणी टाकते गोळा बनवण्यासाठी फक्त. प्रवासाला वगैरे बाहेर जाणार असाल ना त्यावेळेस पण असे थेपले करून नेले ना 4-5 दिवस थेपले चांगले राहतात. जर प्रवासाला जायचं असेल ना त्यात दही वगैरे काही टाकायचं नाही. मी पण एकदम साध्या सोप्या पद्धतीनेच थेपले बनवणार आहेत. दही टाकलं की मग त्याचा नंतर आंबूस वास येतो, त्याच्यामुळे मी दही नाही टाकलेलं याच्यात. गोळा बनवून झालेला आहे, त्याच्यावरती आपण थोडंसं तेल टाकून घेऊ. हे पीठ आपण 10 मिनिट असं झाकून ठेवूयात आणि त्याच्यानंतर मग थेपले बनवायला घेऊयात. 10 मिनिटानंतर पीठ चांगलं भिजलेलं आहे. आता आपण त्याचे थेपले बनवून घेऊयात. चपातीला जो गोळा बनवतो त्याच्यापेक्षा छोटासा गोळा घेतलेला आहे, त्याचं मी वापरलेलं आहे. असा पातळ लाटून घेतले. हे पहा, छान असा थेपला तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व थेपले लाटून आणि भाजून घेऊयात. हे पहा, आपले सर्व थेपले लाटून आणि भाजून पण झालेत. छान असे मऊसूत हे थेपले होतात. तुम्ही प्रवासाला सुद्धा हे थेपले नेऊ शकता. फक्त प्रवासाला नेताना पीठ मळताना त्याच्यात दही घालायचं नाही. आमचूर वगैरे असं आंबट जे पदार्थ आहेत ना ते त्याच्यात मिक्स करायचे नाहीत, कारण मग ते 4 ते 5 दिवस असे साध्या पद्धतीने जर तुम्ही थेपले केले ना तर ते 4 ते 5 दिवस आरामात टिकतात आणि छान असे मऊ पण झालेत. पहा, हे पहा, मस्त मऊ असे झालेले आहेत. तुम्ही हे थेपले लोणचं किंवा मग सॉस याच्याबरोबर पण खाऊ शकता किंवा मग शेंगदाण्याच्या चटणीबरोबर पण छान लागतात हे थेपले. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.